Shadow Breakers.
Shadow, shadow.
नमस्कार मित्रांनो, मी विश्रांत कांबळे Shadow Breaker या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करत आहे. आपण आलो आहे आता सध्या Venus corner, Solanki cold drink house बरोबर व्हीनस कॉर्नर चौकामध्ये आहे. आणि हे कल्याण ज्वेलर्स जे दिसते तुम्हाला, या लाईनमध्ये बरोबर आतमध्ये 2 फूट पाणी आलेलं आहे. कालपासून थोडंच पाणी कमी झालं आहे. आज पूर्ण दिवसा पाऊस पडलेला नाही आहे, थोडासाच पडला आहे आणि पाणी थोडं ओसरतं आहे, एकदम जास्त ओसरलेलं नाही. व्हीनस कॉर्नर ते दसरा चौक इकडे पण बॅरिकेड लावून हा रोड पूर्णपणे बंद केलेला आहे. रोड जाण्यास मार्ग नाही आणि त्यामुळे या रोडला थोडं ट्रॅफिक वाढतं आहे, कारण की हे 2 रोड बंद झाला असून तिसरा जो रोड आहे लक्ष्मीपुरी जायला तो सुद्धा बंद आहे. हे बघा, लक्ष्मीनारायणचं जे मंदिर आहे, जो हा रोड आहे तो पुरेपूर बंद झालेला आहे, पूर्ण पाणी आलेलं आहे त्याच्यावरती. तर हा जाण्यास मनाई असल्यामुळे इकडे बॅरिकेड लावलेले आहेत. हे पूर्ण बघू शकता, मधल्या गल्लीमधून जे व्हिडिओ केले आहेत की पाणी किती दिसतंय. आतमध्ये बघा, ते झाड अर्धं बुडालेलं आहे. तर आता आपण आलो शाहूपुरीमध्ये, शाहूपुरी रेडियम गल्ली जे बोलतो आपण तिथं आलो. तर इथं पण पाणी आलेलं आहे, पाणी थोडं ओसरतंय. आणि हे कुंभार गल्लीजवळ आलो आहे आपण. तर कुंभार गल्लीमध्ये बघा, हा मुलगा गाडी घालतोय पाण्यामधून, म्हणजे तुम्हाला पाण्याचा अंदाज समजेल की किती पाणी आहे. हे थोडं पाणी कमी झाले आज पाऊस असल्यामुळे. चारी बाजूला पूर्ण वाळखड दिसते, हे पूर्ण पाणी नाही आहे आज, त्याच्यामुळे हे तुम्हाला असं दिसतंय. आणि आपण आलोय जयंती नाल्याजवळ. जयंती नाला बघा किती भरलेला आहे.
आपण आता रिलायन्स मॉल पासून आत कुंभार गल्लीला जायला जो रोड आहे त्या रोडला आलोय. तर जयंती नाल्याचं पाणी बघा किती वाढलेलं आहे.
जयंती नाला फुल भरलेला आहे. हा रिलायन्स मॉलच्या मागच्या साईडचा आहे आणि इथून आपण डायरेक्ट कुंभार गल्लीमध्ये जातो, हा रोड आहे. तर हे बघू शकता केवढं भरलेलं आहे. जयंती नाला आहे, हा नदी नाही आहे.
दिवसभर पाऊस उघडलेला आहे, त्याच्यामुळे पाणी पातळीत घट एकदम कमी झालेली आहे, एकदम असे म्हणावे तशी होत नाही आहे. बघा,
आत्ता आलो आपण दसरा चौकपासून जे व्हीनस कॉर्नर जायला जो रोड आहे ते बॅरिकेड लावून बंद केलेलं आहे. आपण आता मगाशी समोरून केलं होतं, आता या साईडून आलो आहे. तर आतमध्ये आल्यानंतर बघा दोन्ही साईडला पाणी आहे. पाण्याचं लेवल पण कमी झालेलं आहे, थोडी, एवढी नाही आहे पण थोडी कमी झालेली आहे, कारण की पूर्ण आज सकाळपासून पाऊस पडलेला नाही. तर जयंती नाल्यामध्ये बघा पूर्ण कचरा वाहून आलेला आहे आणि एक एक पूर्ण गोळा झालेला आहे कचरा, सगळा प्लॅस्टिकचाच आहे, बॉटल्स वगैरे हे सगळं आहेत. आणि हे पाणी पूर्ण रोडवरती आलं होतं सकाळपासून. सकाळी 11 वाजता 47.5 एवढं पाणी होतं, तर 12 वाजता 47.4 आणि आता 47.4च आहे. तर थोडं कमी होईल कारण की पाऊस नाही आहे. तर हा रोड सध्या तरी आजच्या दिवस तरी बंदच राहील, उद्यापर्यंतही बंद राहील शक्यतो, आणि परवा दिवशी चालू होईल जर पाऊस नसेल तर, नाहीतर मग हा रोड परत बंद होण्याची शक्यता दाट आहे.
तर लोक इकडे येऊन पाणी बघण्यासाठी उत्सुक आहेत आणि समोर बॅरिकेड लावून पोलीसही थांबलेले आहेत.
आता आपण आहे दसरा चौक ते व्हीनस कॉर्नर हा रोड, हा पाठीमागे व्हीनस कॉर्नरला जाणारा रोड आहे. आणि मी आता बरोबर जयंती नाल्याच्या इथे आहे. हा जयंती नाला पाठीमागे पूर्ण भरलेला आहे आणि पूर्ण कचरा साठलेला आहे तिथे आणि पाणी थोडं कमी झालेलं आहे. आज तारीख 28 रविवार आणि दुपारचे बरोबर 1:30 वाजलेत. 1:30 वाजताचे अपडेट आहेत पाणी पातळीचे.
आता आपण आलो आहे CPR चौकपासून जो खानविलकर पेट्रोल पंपकडे जायचा रोड आहे त्या रोडला आपण आलो आहे आणि रोडवरती इथं पण बॅरिकेड लावलेले आहेत. आता आपण खानविलकर पेट्रोल पंपजवळ आलो आहे. पुढे पेट्रोल पंप आहे आणि हा जो रोड आहे तो CPR चौकपासून जायचा रोड आहे आणि इकडे जयंती नाल्याला पाणी आलेलं आहे, त्यामुळे हा रोड पूर्णपणे बंद आहे ब्रॅकेट टाकून. आणि पाणी बघा जयंती नाल्याचं केवढं वाढलेलं आहे, पूर्ण रोडवरती पाणी आलेलं आहे. आणि दुसऱ्या बाजूला जर बघायचं म्हटला तर दुसरी बाजू तर त्याच्यापेक्षा जास्त पाण्याने भरलेली आहे, कारण की या साईडून पाणी डायरेक्ट बाहेर येतं आणि समोरच्या बाजूला जातं, त्यामुळे या साईडला पाणी भरपूर आलेलं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.
Shadow Breakers. Shadow. Shadow.